लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत राघव आणि सिंधूमध्ये पाणीपुरी खाण्याची कॉम्पिटिशन होत असते आणि ती कॉम्पिटिशन राघव जिंकतो, त्यामुळे सावी खूप खुश होते आणि मग त्यानंतर ती विनूला म्हणते की बाबा ही कॉम्पिटिशन जिंकले आहेत तर आपण सेलिब्रेट करूयात. त्यावर विनू म्हणतो हो, पण नक्की आपण काय करायचं? आणि मग त्यानंतर सावी त्याला सांगते की आपण दोघेजण छान डान्स करूयात आणि मग ती मोबाईलवर लगेच गाणं लावते आणि त्यावर विनू आणि सावी डान्स करायला सुरुवात करतात. राघव आणि सिंधू आनंदाने त्या दोघांकडे बघत असतात आणि मग त्यानंतर ते एकमेकांकडे बघतात पण काही न बोलताच खाली मान घालतात आणि मग सावी विनूच्या कानात काहीतरी सांगते, त्यामुळे विनू सिंधूकडे जातो आणि तिला डान्स करण्याचा आग्रह करतो. तर सावीसुद्धा राघवकडे हट्ट करत म्हणत असते की बाबा प्लीज तुम्हीसुद्धा आमच्यासोबत डान्स करा. मात्र राघव नकार देतो, परंतु सावी काही ऐकतच नाही. तर इकडे सिंधूसुद्धा विनूला नाही म्हणत असते, पण विनूसुद्धा तिचं काही ऐकत नाही. ते दोघेजण राघव आणि सिंधूकडे खूप हट्ट करत असतात आणि मग शेवटी मुलांच्या आनंदासाठी ते दोघे नाईलाजाने डान्स करायला सुरुवात करतात आणि त्यामुळे सावी आणि विनू खूपच खुश होतात. आणि मग त्यानंतर सिंधू राघवजवळ जाऊन उभी राहते. राघव मुलांकडे बघत तिला म्हणत असतो की या दोघांमध्ये किती छान बॉन्डिंग झालं आहे, ते खरंच किती आनंदामध्ये आहेत ना. आणि त्यावर सिंधू फक्त हो म्हणते. आणि मग त्यानंतर राघव तिला सांगतो की सिंधू, मला असं वाटतं की आपण मुलांसमोर उगाच वाद घालायला नको, आर्ग्युमेंट्स करायला नको, नाहीतर या सगळ्याचा त्यांच्या मनावर खूप वाईट परिणाम होईल. आणि त्यावर सिंधू म्हणते की हो राघव, मला सुद्धा हे पटत आहे. आणि मग त्यानंतर ती राघवला सांगते की मी पाणीपुरीचं सगळं सामान आवरून ठेवते. तर राघव म्हणतो की मी सुद्धा तुला मदत करतो. आणि मग ते दोघेजण सगळं सामान किचनमध्ये नेऊन ठेवतात. तर इकडे मधू राघवला कॉल करत असते आणि तो कॉल नेमका विनू रिसीव्ह करतो. मधू त्याला विचारते की विनू तू नक्की कुठे आहे? त्यावर विनू सांगतो की मम्मा मी सावीकडे आलो आहे आणि माझ्यासोबत बाबासुद्धा आहेत. आणि ते ऐकून मधूला धक्काच बसतो. ती विचारते की तुम्ही तिकडे काय करताय? त्यावर विनू सांगतो की मी इकडे सावीसोबत अभ्यास करण्यासाठी आलो होतो आणि मग त्यानंतर डॉक्टर काकू आणि बाबा यांच्यामध्ये पाणीपुरी खाण्याची कॉम्पिटिशन झाली. बाबा ती कॉम्पिटिशन जिंकले म्हणून आता आम्ही सेलिब्रेट करत आहोत. आणि ते ऐकून मधू खूप घाबरते आणि तिच्या हातून फोन खाली पडतो. त्यामुळे रिषभ आणि रेश्मा तिच्या जवळ जातात. रिषभ तिला विचारत असतो की वहिनी नक्की काय झालं आहे? आणि त्यावर रेश्मा हसतच म्हणते की दुसरं काय होणार रिषभ, विनू आणि राघव भाऊजी सिंधू आणि सावीकडे गेले असतील. आणि ते ऐकून रिषभ म्हणतो की रेश्मा तू गप्प बस, उगाच काहीतरी बोलू नको. तर रेश्मा म्हणते की मी थोडी त्यांना सिंधूकडे जायला सांगितलं होतं, ते त्यांच्या मर्जीने गेले आहेत आणि ती तेथून निघून जाते. तर राणी खूप रडत असते. दुसरीकडे सिंधू सावी आणि विनूचा अभ्यास घेत असते आणि त्या दोघांनी अभ्यास पूर्ण केल्यावर विनू आणि राघव त्यांच्या घरी जाण्यासाठी निघतात, पण त्याच वेळी अचानक सावीच्या पोटात दुखायला सुरुवात होते. सिंधू तिला नक्की काय होत आहे ते विचारते. त्यावर सावी सांगते की आई, माझं खूप पोट दुखत आहे. त्यावर सिंधू म्हणते की सावी, मी तुला सांगितलं होतं की पोट भरलेलं असतानाही पाणीपुरी खाऊ नको, पण तू माझं ऐकलं नाही. आता बघ लागलं ना पोट दुखायला. त्यावर राघव म्हणतो की सिंधू, तू तिला लेक्चर नंतर दे, आधी काहीतरी औषध दे. त्यावर सिंधू हो म्हणते आणि पटकन औषध आणण्यासाठी आतमध्ये जाते. तर इकडे राघव सावीला त्या सोफ्यावर झोपवतो आणि मग त्यानंतर सिंधू ओवा आणि पाणी घेऊन येते. राघव तिला विचारत असतो की काही सिरियस तर नाही आहे ना, नाहीतर आपण सावीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ. त्यावर सिंधू म्हणते की काही सिरियस नाही आहे, फक्त तिचं पोट दुखतंय आणि मला तिची तब्येत माहिती आहे. मात्र राघव खूप घाबरलेला असतो. तो सतत सिंधूला विचारत असतो की खरंच आपल्याला हॉस्पिटलमध्ये जाण्याची काही गरज नाही आहे ना? आणि त्यावर सिंधू सांगते नाही, तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? त्यावर राघव हो म्हणतो आणि मग सावी त्याच्या मांडीवरच झोपी जाते. सिंधू म्हणते की बघा, तिचं पोट दुखायचं थांबल्यामुळे ती झोपी गेली आहे आणि लहान मुलांना सतत औषधं द्यायची नसतात, घरगुती उपायांनी सुद्धा तिला बरं वाटतं. आणि त्यावर राघवसुद्धा हो म्हणतो. तर सिंधू त्याला म्हणते की राघव, आता मला असं वाटत आहे की तुम्ही घरी जायला हवं, घरी सर्वजण तुमची वाट बघत असतील. पण राघव म्हणतो की नाही सिंधू, माझ्या मुलीला बरं वाटत नाही आहे आणि तिला असं एकटीला सोडून मी घरी जाणार नाही. आणि ते ऐकून सिंधू काळजीत पडते. तर दुसरीकडे मधू राघवला कॉल करत असते. राघव तिचा कॉल रिसीव्ह करतो. ती पटकन त्याला विचारते की कुठे आहेस तू आणि घरी कधी येणार आहे? त्यावर राघव सांगतो की मी आणि विनू सावीकडे आलो होतो आणि सावीचं अचानक पोट दुखायला लागल्यामुळे मी इथेच थांबलो आहे, घरी यायला थोडा उशीर होईल. त्यावर राणी म्हणते की अरे, त्या सावीची आई डॉक्टर आहे, ती बघेल काय करायचं ते, तू प्लीज घरी ये, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. पण राघव म्हणतो की मधू, मी लगेच घरी येणार नाही. मात्र ती रागातच म्हणते की जर तू घरी आला नाही तर मी तिकडे येईल. आणि त्यामुळे राघव म्हणतो ठीक आहे, थोडा वेळ थांब, मी येतो घरी. आणि तो फोन ठेवून देतो. आणि मग त्यानंतर काही वेळाने सावीला गाढ झोप लागते आणि मग राघव तिचं डोकं उशीवर ठेवतो आणि विनूला घेऊन घरी जाण्यासाठी निघतो. तो सिंधूला सांगतो की जर तुला कशाचीही गरज वाटली तर प्लीज सगळ्यात आधी मला कॉल कर. त्यावर सिंधूसुद्धा हो म्हणते आणि त्याला काळजी करू नका असं सांगते. पण त्याच वेळी सावीला पुन्हा जाग येते आणि ती राघवचा हात पकडते. राघव पाठीमागे वळून बघतो तर सावी म्हणत असते की बाबा, तुम्ही प्लीज आज इथे थांबा ना, मला तुमची गरज आहे. आणि त्यामुळे राघवला काय करावं ते सुचत नाही. तो सावीला समजवण्याचा प्रयत्न करतो पण सावी काही ऐकत नाही. तर विनूसुद्धा राघवला म्हणत असतो की बाबा, डॉक्टर काकूंनी आणि सावीने आजपर्यंत माझी किती काळजी घेतली आहे, आता मलासुद्धा त्यांची काळजी घ्यायची आहे, आपण इथेच थांबूयात.
पण त्याचवेळी राघवला पुन्हा मधूचा एक मेसेज येतो आणि तिचे इतके मेसेज बघून राघव काळजीत पडतो. मात्र त्यानंतर तो मनाशी म्हणतो की आज माझ्या मुलीने पहिल्यांदा माझ्याकडे हट्ट केला आहे आणि तिचा हा हट्ट मी पुरवणारच. आणि मग तो सावीसोबत थांबण्यासाठी तयार होतो. त्यामुळे सावीला आणि विनूला खूप आनंद होतो. तर दुसरीकडे राजश्री रुक्मिणीला सांगत असते की शेतामधून जे धान्य घरी आलं होतं त्याची मी पूजा केली आहे आणि मला असं वाटतं की त्यातील पन्नास किलो तांदूळ आपण माईंच्या आश्रमामध्ये सुद्धा पाठवावं. त्यावर रुक्मिणीसुद्धा हो म्हणते. त्याचवेळी त्यांना राणी त्या ठिकाणी बसलेली दिसते. त्या दोघीजणी राणीकडे जातात. राणीला काय झालं आहे ते विचारतात. राणी सांगते की काही नाही, मी विनूची वाट बघत आहे. त्यामुळे रुक्मिणी विचारते की इतक्या रात्री विनू कुठे गेलाय? तर राजश्री तिला सांगते की विनू आणि राघव सिंधू आणि सावीकडे गेले आहेत आणि सावीच्या पोटात अचानक दुखायला लागल्यामुळे ते थोडा वेळ तिथेच थांबणार आहेत. आणि ते ऐकून रुक्मिणी खूप चिडते. ती म्हणत असते की राघवचं हे वागणं मला अजिबात पटत नाही, त्याने सतत त्या सिंधूच्या घरी जाणं योग्य नाही. त्यावर राजश्री म्हणते हो वहिनी, मला मान्य आहे, पण मुलांच्या हट्टापुढे कधी कधी त्याचा आणि सिंधूचा नाईलाज होतो. आणि त्याचवेळी राणीला राघवचा मेसेज येतो की मी आज रात्री इथेच थांबणार आहे. त्यामुळे ती खूप चिडते आणि रागातच सिंधूच्या घरी जाण्यासाठी निघते. दुसरीकडे राघव आणि सिंधू मुलांना झोपवतात आणि मग त्यानंतर सिंधू राघवला म्हणते की मधुताईंची खूप चिडचिड झाली असेल, मला असं वाटतं की तुम्ही त्यांना एकदा शांतपणे सगळं काही समजावून सांगायला हवं. त्यावर राघव म्हणतो हो सिंधू, पण तिने सुद्धा थोडी मॅच्युरिटी दाखवून या सगळ्या गोष्टी समजून घ्यायला नकोत का? आणि मग तो सिंधूला सांगतो की मला असं वाटतं की आपल्याला काय हवंय त्यापेक्षा आपल्या मुलांना काय हवंय याकडे आपण लक्ष द्यायला हवं, आपल्यासाठी ती प्रायोरिटी आहे. आणि त्यावर सिंधूसुद्धा हो म्हणते. तर राघव तिला सांगतो की गेली आठ वर्ष मी सावीपासून दूर होतो, त्यामुळे आता मला तिच्यापासून एक क्षणही दूर जायचं नाही. तिची प्रत्येक इच्छा मला पूर्ण करायची आहे, तिच्यासाठी कायम खंबीरपणे उभं राहायचं आहे. आणि त्यावर सिंधूसुद्धा हो म्हणते. आणि मग त्यानंतर सिंधू विनूच्या डोक्यावरून हात फिरवत मनाशी म्हणते की काही वर्षांपूर्वी काही घटना घडल्या नसत्या तर आज आम्ही सगळेजण एकत्र असतो, आमचा अंकुर आमच्यासोबत असता. तर राघवसुद्धा सावीकडे बघत मनाशी म्हणत असतो की सिंधू, जर त्यावेळी तू माझ्यावर थोडा विश्वास ठेवला असता तर आज आपण सगळेजण एकत्र असतो. आणि मग त्यानंतर राघवलासुद्धा झोप लागते. सिंधू त्याच्या अंगावर चादर टाकताना तेथून जाण्यासाठी निघते, पण तितक्यात राघव तिची ओढणी पकडतो. तो सिंधूला म्हणतो की सिंधू प्लीज मला सोडून जाऊ नको, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकणार.
तर सिंधू म्हणत असते की राघव, तुमचं लग्न झालंय. तर राघव म्हणतो की माझं अजूनही तुझ्यावरच प्रेम आहे, मी तुझ्याशिवाय खरंच नाही जगू शकत. तर सिंधू म्हणते मग तुम्ही मधुताईंसोबत लग्नच का केलं? त्यावर राघव म्हणतो कारण विनूच्या कस्टडीसाठी मला तिच्यासोबत लग्न करावं लागलं आणि मला तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, ती अशी की माझं आणि तिचं लग्न अजून पूर्ण झालेलं नाही, आपण दोघे अजूनही एकत्र येऊ शकतो. मात्र त्यावर सिंधू काही न बोलताच तेथून जाण्यासाठी निघते, पण राघव तिला त्याच्या जवळ ओढतो. तर सिंधूसुद्धा रडतच राघवला मिठी मारते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत राणी राघव आणि सिंधूला त्यांच्या बेडरूममध्ये एकत्र बघते आणि खूप चिडते आणि मग त्यानंतर ती राघवला सांगते की आता तुला माझ्यात आणि सिंधूमध्ये एकीची निवड करावीच लागणार. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.